नवीन मोंढा भागामध्ये गावठी पिस्टल व तलवार बाळगणाऱ्या दोन इसमांना चंदनझिरा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. एक गावठी पिस्टल, दोन जिवंत कारतुसे व एक तलवार जप्त. पोलीस ठाणे चंदनझिरा, जालना येथे नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेगारीविरुद्ध कारवाईचा बडगा उचलला.
संदर्भात काही कारवाई, पिस्टल आणि तलवार काही जप्त
हां, काल दिनांक 23/6/2025 रोजी मला अशी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नवा मोंढा परिसरामध्ये एक व्यक्ती हा कमरेला पिस्टल लावून काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत आहे, अशी माहिती मिळाल्यावरून मी तात्काळ आमची टीम तयार केली आणि त्या ठिकाणी गेलो आणि त्या संशयित व्यक्तीला ताब्यात घेऊन ते झडती घेतली. त्या कमरेला पिस्टल आणि दोन राऊंड होते. त्या आरोपीचं नाव होतं प्रवीण बबनराव शिंदे. त्याला ताब्यात घेतलं आणि त्याने त्याला पिस्टल कुठून आणलं याबाबत विचारपूस केली असता त्याने सांगितलं की लखनसिंग रामसिंग टाक हा राहणार द्वारकानगर, जालना, याच्याकडून त्यांनी ते पिस्टल घेतलं होतं. त्याला पण ताब्यात घेतलं आणि त्याची पण घरझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून एक तलवार मिळाली. तलवार पण आम्ही जप्त करण्यात आलेली आहे. सदर प्रकरणामध्ये दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. CR number 295/25 3/25 arm act आणि 135 महाराष्ट्र पोलीस कायदा. दुसरा आहे CR number 296/25 कलम 425 तलवारीचे. असे दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत आणि सदर मुद्देमालाची किंमत 56,400 रुपये अशी आहे.
आरोपीवर पहिले गुन्हे दाखल आहे का सर?
नाही, आरोपीवर गुन्हा दाखल नाही पाहिजे.
Thank you.